बुलढाणा नगरपालिकेतील राजकारणाला अनपेक्षित कलाटणी मिळाली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता अर्चित हिरोडे यांनी अचानक उमेदवारी मागे घेतल्याने शहरात चर्चा रंगली आहे. पक्षाचा निर्णय नसून वैयक्तिक भूमिका असल्याचे जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांनी स्पष्ट केले. बुलढाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत आज मोठी राजकीय घडामोड घडली. वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता अर्चित हिरोडे यांनी अचानक आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. या निर्णयामुळे शहरात राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. निवडणूक प्रचाराची धुरा वेग घेऊ लागली असताना हा निर्णय नेमका कोणत्या कारणाने घेण्यात आला याबाबत तर्कवितर्कांना उधाण आले आहे. या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की SangitaHirole यांचा उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय हा वैयक्तिक आहे. पक्षाची अधिकृत भूमिका अजून ठरलेली नाही. लवकरच वंचित बहुजन आघाडी आपली भूमिका स्पष्ट करेल. या निर्णयामुळे बुलढाणा नगरपालिकेतील निवडणुकीच्या समीकरणात मोठा बदल घडू शकतो. काँग्रेस, महायुती आणि इतर स्थानिक पॅनेल यांच्यात तिरंगी लढत निर्माण होण्याची शक्यता आता अधिकच बळकट झाली आहे. नागरिक आणि राजकीय कार्यकर्त्यांमध्ये या घडामोडीवर मोठी चर्चा सुरू असून पुढील काही तासात वंचितची अधिकृत घोषणा कशी असेल याकडे सर्वांचे लक्ष आहे.
या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बुलढाणा शहरातील एक बहुचर्चित, बहुपरिचित व्यक्तिमत्व अमोलजी हिरोडे यांना या ठिकाणी 15 तारखेला संपर्क करून अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी त्यांना प्रदान केली होती. त्याच अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 17 तारखेला रितसर अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा नामांकन अर्ज भरण्यात आला. आज आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती ऐकीव माहिती आहे, त्यामध्ये सत्यता आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीकडून तो विड्रॉल झालेला नाही. तो विड्रॉल अमोलजी हिरोडे यांनी स्वइच्छेने तो विड्रॉल केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पक्षाची ती भूमिका आहे असं आम्ही या ठिकाणी अजिबात म्हणणार नाही. तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे, तो पक्षाचा निर्णय नाही.